हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची अगदी परफेक्ट पद्धत. आता इथं ब्लाऊज पूर्ण मी स्टिचिंग करून घेतलेला आहे, पण फिटिंग करताना काही टिप्स खूप महत्त्वाच्या असतात. जसं की ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो आणि बॅक पार्ट आहे तो एकसारखं असणं गरजेचं आहे. आता आपण चेक करूया, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकदम एकसारखा आलेला आहे. आता इथे काही कमी जास्त करण्याची गरज नाही. पण आता इथे पहा, या साईडने मात्र फ्रंट पार्ट कमी झाला आहे आणि बॅक पार्ट मोठा झाला आहे. आता कशामुळे झाला असेल हा? शक्यतो फ्रंट पार्ट कमी होतो आणि मोठा होतो किंवा कमी होतो आणि बॅक पार्ट जास्त होतं, असं होतंच. मग ते का होतं? तर इथे मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करताना सांगितलेलं आहे की बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्ट कमी पडतो आणि बॅक पार्ट मात्र आहे तेवढा राहतो. नेहमीच असं होतं. तर असं होऊ नये म्हणून मी कटोरी ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. कारण आपण कटोरी ब्लाऊज असो किंवा सिम्पल फोर टक्स ब्लाऊज असो, त्यामध्ये योगपट्टी आपण जी क्रॉस पट्टी जी असतो ना, ती आपण खालच्या बाजूने अर्धा इंचानं वाढवून घ्यायची आणि मग ब्लाऊज शिवला तर तुमचा फ्रंट पार्ट कधीच कमी पडत नाही. पण आता माझं जसं इथं प्रॉब्लेम झाला आहे तसा तुमचाही होऊ शकतो. कधी कधी काय होतं, आपण योगपट्टीचं क्रॉसपट्टीचा भाग खालू वाढलेला असूनसुद्धा कमी होतो. तर ते कशामुळे होतं? तर माझं आता इथे शिलाईमध्ये एक्स्ट्राचं मार्जिन गेल्यामुळे ते कमी झालं होतं. तर आता मी ते खोलून ओपन करून पुन्हा ते जे मार्जिन मी जास्त घेतलेलं होतं ते कमी केलं आणि हा पार्ट पाहू शकता तर आता एकसारखा झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने आता पूर्ण पार्ट दोन्हीही एकसारखे झालेले आहेत. आता जर फिटिंग केली तर ब्लाऊजची फिटिंग चुकणार नाही. हे झालं 50% फक्त. अजूनही पार्ट एक महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ब्लाऊजची स्लीव्ज. आता हे पार्ट चारही आपले एकसारखे आले, पण ब्लाऊजची स्लीव्ज जर कमी जास्त असेल इथे पाहू शकता, तरही ब्लाऊजचा फिटिंगचा पार्ट कमी जास्त होऊ शकतो. इथे पहा, स्लीव्जचा थोडासा कोना वरती आलेला आहे, म्हणजे जे दोन्ही स्लीव्ज दुमडल्यानंतर जी घडी पडते ते दोन्ही कमी जास्त होता कामा नये, सारखे पाहिजे. आता ही स्लीव्ज चेक करूया आपण. हे पहा, ह्या स्लीव्जचे मात्र दोन्ही कोने एकसारखे आलेले आहे, इथं कट करण्याची गरज नाही. आता हे दोन्ही स्लीव्ज मी तुम्हाला ठेवून दाखवते, दोन्ही साईडच्या, लेफ्ट साईडच्या आणि राईट साईडची, हे आपण फ्रंट आर्महोलवरून ओळखतो. तर चला आता मी इथे काय करते, स्लीव्ज जोडून घेते आणि मग तुम्हाला फिटिंगची पद्धत सांगते. आता या दोन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा. आता त्यानंतर पुढची फिटिंगची टिप्स पाहून घ्या. तर आता हा जो ब्लाऊज आहे इथे, हा मी सुईच्या बाजूनेच ठेवलेला आहे आणि हे स्लीव्हची दोन्ही टोकं बरोबर एकमेकांना व्यवस्थित जोडून घ्यायचे. खालच्या बाजूने क्रॉसपट्टी आणि बॅक साईडचं टोक ठेवायचं एकत्र आणि मग शिलाई मारायची. आता इथंही एक महत्त्वाचा पॉईंट आहे, जसं की आपल्याला अशा पद्धतीने जर योग्य फिनिशिंग पाहिजे असेल तर तुम्ही मीही सांगितली ही पद्धत अवश्य ट्राय करा. आता बऱ्याच मैत्रिणींकडे वरलॉकचं मशीन असतं, त्यांनी जर सरळ उलट्या बाजूने शिलाई मारली आणि नंतर वरलॉक केलं तरी चालतं, पण 50% मैत्रिणींकडे वरलॉकची मशीन असतेच असं नाही, तर त्यांनी ही पद्धत वापरा की सुईच्या बाजूने अगोदर एकदम कडेवरती, क्वार्टर इंचापेक्षा एकदम कडेवरती फक्त फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकमेकांना जोडले जातील एवढ्या कडेवरती अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो काही कमी जास्तचा भाग असेल तो कट करून घ्यायचा योग्य फिनिशिंगसह आणि मग ब्लाऊज आतल्या बाजूने उलटून घ्यायचा आहे. हे पहा, मी इथं पूर्ण उलटून घेते दोन्ही साईड आणि मग दोन्ही साईडच्या कडेवरती क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. याने काय होतं की जो धागे निघणारा ब्लाऊजचा पार्ट असतो तो आतमध्ये दुमडला जातो आणि ब्लाऊजचा जो काही धागे निघाल्यानंतर जी फिनिशिंग ब्लाऊजला दिसत नाही तीही इथे होत नाही. म्हणजेच अगदीच वरलॉक केलेल्या ब्लाऊजपेक्षाही सुंदर ब्लाऊज इथे दिसतो, एकदम योग्य फिनिशिंग दिसते ब्लाऊजला. तर चला आता दोन्ही बाजूने मी एकदम क्वार्टर इंच कडेवरती टीप मारून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने आता आपण योग्य फिटिंगची पद्धत पाहायची. आता इथे फिटिंग करताना तुम्ही जर अंगावरती माप घेतलं असेल तर तुम्ही इथे पूर्ण दोन्ही बाजूकडे फिटिंग करताना स्लीवचं फिटिंग करताना दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा आणि छातीचा चौथा, कमरेचाही चौथा भाग घ्यायचा. पण तुमच्याकडे जर मापाचा तयार ब्लाऊज असेल तर तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने मी सांगते या पद्धतीने ब्लाऊजला ब्लाऊज लावूनही पाहू शकता. आता या ब्लाऊजची स्लीव्ज मी या ब्लाऊजला लावून पाहिलेली आहे आणि जे काही लास्टची ब्लाऊजची आतली शिलाई आहे त्यावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हेही मेजरमेंट खूप महत्त्वाचं असतं, जे म्हणजे असतं आर्महोल, तिथेही मार्किंग केलं आहे. आता हे दोन पॉईंट आपण आधी जोडून घेऊया आणि मग खालचं पाहूया. आता आपण पाहणार आहोत क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीचंही जे ब्लाऊजचं माप आहे तयार ते ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि जिथे आतली शिलाई येते तिथे मार्किंग करून क्रॉसपट्टीचंही फिटिंग करायचे. त्यानंतर येतो कमरेचा पार्ट. इथेही कमरेच्या पार्टला कमरेचा पार्ट लावून पाहायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही झाली ब्लाऊजची पद्धत, म्हणजे माझ्याकडे ब्लाऊज आहे म्हणून ची पद्धत. पण तुमच्याकडे जर ब्लाऊज नसेल तर मग जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण जे माप घेतो दंडघेराचं त्याचा दुसरा भाग घ्यायचा आणि छातीसाठी चौथा भाग घ्यायचा, एक भाग तयार करून घ्यायचा आहे. तो केल्यानंतर दुसऱ्या बाजूचा जो ब्लाऊजचं फिटिंग करायचं असतं आपण त्या ब्लाऊज तयार केलेल्या बाजूचं या ब्लाऊजवरती माप ठेवून आपण फिटिंग करू शकतो. म्हणजेच फिटिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. आणि अशा पद्धतीने जर योग्य फिटिंग केली तर हार्डली 5 मिनिटांमध्ये फिटिंग होऊन जाते. आता इथे तुम्हाला समजावं म्हणून मी व्हिडिओ अगदी स्लो बनवला आहे, नाहीतर अगदी माझी 4 ते 5 मिनिटांमध्ये ब्लाऊजची पूर्ण फिटिंग होऊन जाते आणि अगदी योग्य फिनिशिंगसह ब्लाऊज बसतो. आता इथे थोडंसं रेडीमेड आपल्या तयार ब्लाऊजपेक्षा थोडंसं माप जास्तीचं झालेलं आहे, तर आपण काय करायचं आहे, दोन्ही बाजूने सेम मार्जिन कव्हर करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने सेम मार्जिन घेऊनच शिलाई मारायची. एका बाजूने जर तुम्ही शिलाई ती पूर्ण कव्हर करायला गेलात तर एका बाजूला ब्लाऊज ओढल्यासारखा होतो. म्हणून जर ब्लाऊज सैल झाला असेल तर 1 इंच झाला असेल तर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच शिलाई मारून घ्या, म्हणजे दोन्ही बाजून अर्धा अर्धा मारल्यानंतर 1 इंच पूर्ण कव्हर होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची फिटिंग तयार झालेली आहे. आता आपण इथे करणार आहोत जी आपल्याला जी शिलाई मार्जिन ठेवलेली असते 1.5 इंच, तिथे आपण 3 ते 4 एक्स्ट्राच्या शिलाई मारून घेतो. हे कशासाठी, पुढे चालून जर ब्लाऊज सैल झाला तर तुम्ही एक्स्ट्राची शिलाई मारू शकता, पण जर टाईट झालाच तर उसवता यावी आणि ब्लाऊजचं परफेक्ट मेजरमेंट यावं यासाठी ह्या 4 शिलाई मी एक्स्ट्राच्या मारत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करून घ्या आणि पहा किती सुंदर ब्लाऊज फिटिंगला बसतो. आणि बऱ्याच मैत्रिणी काय करतात की सुरुवातच एक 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 टीप मारत करतात आणि जसं सारखा ब्लाऊजला ब्लाऊज लावून बघायचं झाली की नाही झाली की नाही असं न करता अशा पद्धतीने जर परफेक्ट मेजरमेंट घेऊन ब्लाऊजचं फिटिंग केलं तर ब्लाऊज फिटिंगलाही खूप छान बसतो आणि ब्लाऊजची फिनिशिंगही खूप छान दिसते. तर चला मैत्रिणींनो, माझं ब्लाऊजचं फिटिंग करून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला ब्लाऊजचं फायनल लुक दाखवते. तर इथे पाहू शकता ब्लाऊजची फिटिंग एकदम सरळ झालेली आहे. आणि आता आपण आतल्या बाजूनही पाहूया. हे पहा, ही झाली ब्लाऊजची सुईची बाजू. आता या बाजूनेही आपण दोन्ही बाजू चेक करून घेऊया. एकदम व्यवस्थित असं दोन्ही बाजूचं फिटिंग झालेलं आहे, खालीवर कुठेही झालेले नाही. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री.